तर आता खरं तर बाजऱ्या पण काढण्या चालू येतं. तर म्हणलं मग कसं आहे व्हायचं, कालवणाचं खाया प्यायला चांगलं असल्याच्या नंतर कामधंदा करायला लागतं माणसाला. तर चालली माझी तयारी मटण बनवायचं. तर आता ह्याच्यात मस्त असा मी कांदा, लसूण, आलं आणि आपलं दालचीन, तेजपत्ता हे सगळं खडा मसाला टाकून घेतले ते. तर आता हळद टाकून मस्त ते परतून घेते आता. मटण टाकून घेते आता. तर थोडस मी झाकण ठेवून आता जाळ घालून घेणार आहे चांगला.
तर आता चालली बाजऱ्या काढायची सुरुवात. तर बाणाची मस्तपैकी चालली तयारी गावठ्या कोंबड्याच्या मटणाची. खरं तर कसं आहे, असं काय काम असल्याच्या नंतर आपण जेवण बनवतो आणि मग जरा कामाला पण चांगली गती मिळते. जरा कोंबड्याचा गावठी कोंबड्याचा रस्सा जर थोडा भेटला किंवा जरा काम पण चांगलं होतं या. त्यासाठी मग असं व्हायचं जरा काहीतरी बनवल्याच्या नंतर बरं पडतं या.
आता मीठ टाकते जरा.
मी पण जरा आता थोडा आजारीच आहे, जरा गावाला गेलो होतो आणि जरा पाण्यामध्ये पिऊन जरा थोडंसं हे झालं, बदल झाला पाण्यात, त्यामुळं थोडा आजारी झालो या.
बदल झाला ना.
जरा तरी बाजरी आपल्याला काढावा लागते या. तर बाजरी काढायची, खोडायची, परत मुड्या आणून टाकायची. आता हे कामच चालले ते.
आता हे जे मी वाटण तयार केलेलं आहे, याच्यात जरा हरभऱ्याची डाळ भाजून थोडीशी खडा मसाला पण भाजून वाटलाय, कांदा भाजून वाटलाय आणि सगळं एकत्र मिक्स वाटलं या. थोडीशी बडीशेप, धन हे वाटून घेतलंय. तर ते कालवायच्या आधी आता मटणाला तर पाणी सुटणार आहे, तर वरती नुसतं असं मी टाकून पाहून घेतलंय आता ते.
आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेणार. वर पाणी ओतून बरोबर आत पाणी सुटन. आता थोडस हे वाटलेलं पाणी पाटा धुतलेलं. आता आधी मस्त मी हळदी मिठात शिजवून घेणार आहे. आता चांगलं हळदी मिठात मी शिजवून त्याच्यात वर जे जेवढं गरम पाणी झालं होतं ते ओतून घेतलं या. आणि त्याच्यात आता खोबरा जे वाटून घेतलेला आहे ना ते टाकून घेते आता मी. थोडीशी कोथमीर आणि थोडंसं मी आहे ना बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता थोडं हे आळणी पाणी कडून देणार आहे आणि मग हळदी मिठाचा रस्सा मी काढून घेणार आहे. गरम कढई करून घेणार आहे मसाला तळायला. आता हार उकरून त्या हारावरच कढई ठेवली गरम व्हायला. वाव हा बर बर
सागरची अजून आंघोळ राहिली आहे.
करायची आता. ते काय झालंय त्याच्या आंघोळीला तो गेलता खेळायला तिकडे देवळाकडं, त्यामुळे आंघोळ राहिली त्याची. आता कसं आहे आता पोरं सोरं असल्यामुळं हळदी मिठाचा रसा काढल्यानंतर मग मसाला आपल्या अंदाजाने घातला तरी चालतो. मग आता मसाला म्हणजे चांगलं थोडंसं तिखट व्हायसारखंच झणझणीत झालं पाहिजे असा मसाला घेतलाय मी घालायला आता.
आज म्हणजे banai आपलं शॉर्टकटमध्ये जे सगळा कार्यक्रम उरकून घेतला जेवणाचा, कारण काढाय खोडा हे जायची, त्यामुळं मग हे लवकर उरकायला लागते.
हा मग काय आता.
बरं मेंढरा शरडाचं बघायचं, हे असंच ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं काम असतं.
तर आता हळदी मिठाचा रसा जरा मामाला त्यांना देते.
कसं काय झालं रस्सा हळदी मिठात? हा.
मापात आहे, खराट नाही ना आळणी नाही, मापात आहे. आणि गरम गरम हे नरड जरा व्हायचं शेपटी.
अगदी एकच नंबर हो, आळणी रस्सा लागतोय.
आता गरम झालंय तेल. कसं आहे, कडकड जर कडलं आणि गपकेने जर आपण मसाला टाकला ना तर लगेच करपायला भीती असते, म्हणून थोडंसंच गरम झालं की लगेच मसाला मी तळून घेते. हलक्या अशा जाळावरच म्हणजे असा त्याला तळून घेणार आहे मी. आणि पीठ जी भाजून घेतलेलं आहे ना ते पण त्या मसाल्यातच टाकून घेतलं. आता आता काय कडून देणार आणि खाली उतरून घेणार आहे. आता कालवणाला मस्त मसाला घातल्यानंतर कड आला तर चांगलंच कडतं या. खाली उतरून घेणार आहे आता मी. खाली उतरून जरा आता कोथमीर टाकून घेणार आहे.
अगदी बाणाईने मस्तपैकी हे गावठी कोंबड्याचं चिकन चुलीवरचं बनवलेलं अगदी मस्तपैकी. आणि आता इथं बाजरीच्या भाकरी, सध्या बाजरीचा सीजन चाललाय त्यामुळं मस्तपैकी बेत बाणाईने केलाय. तर आता थोड्या वेळामध्ये बसायचे जेवायला.
सकाळचं म्हणजे आताचं म्हणजे दिवसच खरं तर लय गायचं आहेत, कारण वावरातल्या बाजऱ्या बिजऱ्या काढाय आलेल्या आहेत. पुन्हा दुसरं काय तरकारी मारकारी चालू असतं, त्याच्यामुळं सगळी गाय गडबडच असते. पावसाचा दिवस पुन्हा.
काहीतरी माणूस निमतानेच काय नाही काय बनवित असतं, होय बा नाही?
मग काय, मग काय, काय तरी निमित्तच लागतंय.
आ <laughs> तवा चांगला वाळा खायला भेटत.
नाही तसं बनवतो की आता मधून अधून. चला मला बी मेंढरा शर्टा लावताय का काय तुम्ही बाजरी काढायला?
शिमाला घेऊन चालत जायचं हे. <laughs> लय काम आहे इथं. एवढं दिवस शिमाची लय काळजी वाटायची साळामध्ये, पण आता दंग राहते या.
बापू दाजीला हाक मारा, बापू दाजीला जेवाय हाक मारा म्हणला
हा मारतो ना.
दादा, म्हणलं तुम्हाला
आलो आलो. दादाला मी पण दादा म्हणतो आणि दादा पण मला दादा म्हणतात, असं आहे. जरा काम आहे. तर आता चालले त्या बाणाच्या मस्त बाकी गरमागरम भाकरी.
जा काम करून या बाहेरून, मग जेवायचं बसा डायरेक्ट.
होय.
हा.
हा
तुला बोलावलंय दादानी.
कुणी?
दादाने बोलावलंय तुला.
बर बर, दादाला दादाने बोलावले का?
हा, सरळ सरळ येऊ द्या. या बस, या बाजूला मारता. बस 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 बस, पेन लागून आता हे घे वरती.
तर इथं मशीन पण तयारच आहे आपली दाणं भरडायसाठी.
हो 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 हो.
आले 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 सगळे. पहिली काल एक टायली आणून टाकली आणि आज एक टायली, दोन टायली, आणि अजून काय बाजरे तिकडं काढायची राहिली.
हळूहळू चला.
अजून एक बार यायला लागल, अजून एक बार यायला लागल म्हणलं. <laughs>
नाही नाही, म्हणजे अजून
अजून त्याला 2 दिवस टाइम आहे.
कसं आता झोप बसल तसं नाही का?
पाहुण्याला आधीचा आम्ही ऑर्डर देऊन ठेवतो या.
अजून वावरच काढत राहिले, हा. काढायचं खोडायचं आणि मग आणायचं.
असं चांगले वाळले पाहिजे, म्हणजे दाणं चांगलं भराडले जातात. आता ट्रॉलीमध्ये कंस आणली, ट्रॅक्टर गेला आता आणि म्हणलं आता पांगून घ्यावं होतं. तर पलीकडे एक टायली टाकलेली आहे आणि ही एक आता टायली आणली. तर चाललंय दादाचं पांगून घ्यायचं. तर मी पण माझं मदत करू लागतो. कसं हे पावसा पाण्याचा दिवस इथं, रात्री पण पाऊस आला होता.
पर्याय दान ओढतोय, पर्याय दान ओढायला लागतं.
हा अजून दाना भरडाचीच आहे ना. बाजरीचं पीक म्हणजे लय कष्टाचं पीक. बाजरी काढायची, खोडायची, परत टायलीमध्ये भरायची, हे आणून उतरवायची,
पावसाची गडबड असते, बाकीचं काय.
लय मेहनत घ्यावी लागती. उरायला का नाही भाकरी अजून?
हा चालले ते आता म्हणलं तर वाढतात तुम्हाला आत्या, बसा जेवाय तुम्ही.
जेवणा
हा, ते गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि गावठी कोंबड्याचं मटण, गावठी चिकन म्हणतात, पण ते आता आम्ही त्याला मटणच म्हणतो.
सवय लागली आपल्याला. मला तर म्हणायचं जमत नाही गावठी चिकन.
तर अगदी भाकरीतनं वाफाच निघताय गरमागरम. बापू पण आलाय. दादाला हाक मारा.
मामा गेलं वाटतं मामा खात. नाही मग कुठे गेलता तुम्ही? हाका मारत गाय बांधायचं.
ना रोपान नाणी आणले काय म्हणा
हा कुणाच्या गाय?
त्यांचे काय झाले म्हैसन काय
हा
दादा नाहीत बाई.
आता चालले काहीतरी काम.
बरं बरं ठीक आहे, दादाचं चाललंय काहीतरी काम, तर आम्ही तोवर जेवून घेतो. येईल असं माणूस वाट लावायला लागतं इकडं गावाकडं, कारण आता बिराजी गेलाय जरा गावाला सासवडला जरा भाजीपाला घेऊन, तो आल्याच्या नंतर तो जेवण असे.
मग काय
तर बसतो बापन मी मस्त बाकी जेवायला दोघं जण आम्ही आता.
सागर याच्यात रसा हळदी मिठाचा.
सागरला हळदी मिठाचं
खातो ते गाडवी पण त्या
आम्ही पण मग अशी मस्त बाकी गरमागरम जरा रसा पिलो आणि जरा आता थोडासा आराम पडलाय नारड्याला, जरा गावाला गेल्यामुळं थोडं असं जास्तच माणसाला. बापू कसं काय रस पडले आजचं?
कारण चांगलं झाले.
हा बापू जाऊन कसा बसला रे? <laughs>
काय माणसाला दिवस येते सरते सरते पडस.
वर जागा कसं काय वाटतं का मग? हा आजचा 2 नंबर आहे.
2 नंबर आहे वाटतं. त्याला बी कळतं की नंबर.